आणि ऑल ओव्हर जी साडी आहे खूप सुंदर तुम्हाला भेटून जाते. तुम्ही बघत असतील पॅटर्न्स आहेत याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर चार्ट भेटून जातात. तर सगळे जे वर्क आहेत ते तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहेत. ही व्हेरायटीज अशी आहे की खूप सुंदर हे कलेक्शन तुम्हाला इथं भेटून जात असतं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे अजमेरा फॅशन मध्ये आणि मी तुमची मैत्रीण सपना. आणि आज तुमच्यासाठी आणले आहेत खूप सुंदर कलेक्शन. आणि आज माझी खूप इच्छा होती की हे कलेक्शन जे आहे मी तुमच्याशी शेअर करू, कारण प्रिंटेड जी साडी आहे पण म्हणजे प्रिंटेड लेस बॉर्डरची जी साडी असते ती हर लेडीज वेअर करत असते. हर टाइम त्याची डिमांड जास्त करून असते. जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे अजमेरा फॅशनशी जुडून तर तुम्हाला तुमचं स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा, कारण इथे काय काय व्हरायटीज तुम्हाला भेटणार आहे ते तुम्हाला माहिती पडूनच जाणार आहे. तुम्ही जर का इथं नाही येऊ शकत आहे तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा प्रोडक्ट मागू शकता. जसं स्क्रीनवरती नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून सगळ्या प्रकारचे पी डी एफ मागून तुम्ही हे ऑर्डर प्लेस करू शकता. आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की जसं काय तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुमच्या मनामध्ये विचार तर असतीलच की मॅम बिझनेस करायचा आपण किती अमाऊंटमध्ये आपण बिझनेस करायचा, काय काय व्हेरायटीज आपण ठेवायला पाहिजे, काय मार्जिन आपण लावायला पाहिजे, हे सगळे प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर ते प्रश्न मी तुमच्याशी क्लिअर करणार आहे. पण आपण त्याच्या आधी बघूया एक सॅम्पल कशा प्रकारची व्हेरायटीज तुम्हाला इथे भेटून जात असते. जस्ट माझ्याजवळ आहेत खूप सुंदर सुंदर कलेक्शन तुम्ही बघत असतील. हा तुम्हाला भेटणार आहे कॅटलॉगची व्हेरायटीज, म्हणजे हे जे पॅटर्न्स आहेत तुम्हाला सगळी व्हेरायटीज इथे भेटून जाते. आणि तुम्ही बघत असाल सगळे जे डिझाईन आहेत वेगळी आहेत, सगळे लेस बॉर्डर तुम्हाला वेगवेगळी भेटून जाते आणि याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांची कलर चार्ट सुद्धा तुम्हाला वेगळी भेटणार आहे. आता जस्ट आपण एक पीस ओपन करूया आणि खूप सुंदर हा कलर तुम्हाला भेटणार आहे, लाईट ग्रीन, आणि खूप सुंदर हा जॉर्जेट वरती तुम्हाला हा कन्सेप्ट भेटून जातो. आपण बघूया ऑल ओव्हर साडी कशा प्रकारे तुम्हाला भेटणार आहे. जॉर्जेटचा कपडा तुम्हाला भेटतो आणि ऑल ओव्हर जी साडी आहे खूप सुंदर तुम्हाला भेटून जाते. तुम्ही बघत असतील चेक्स पॅटर्न मध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटून जातो, जॉर्जेटचा कपडा तुम्हाला भेटतो. आणि साडीची लेंथची गोष्ट करू तर सहा तीस पूर्ण साडीची लेंथ तुम्हाला भेटणार आहे. जर तुम्ही बिझनेस करायचा विचार केला आहे तर तुम्ही अशा प्रकारची व्हेरायटीज आरामात ठेवा, विथ तुम्हाला ब्लाऊज पीस भेटून जातं. आता तुम्ही जे कॅटलॉगमध्ये पीस बघितला होता ते तर आहेच, पण त्याचबरोबर तुम्हाला हे फोटो सुद्धा भेटून जातो, जेणेकरून तुम्ही याचा खूप चांगल्याच प्रकारे यूज करू शकतात. म्हणजे कशा प्रकारे यूज करू शकतात तेही मी तुम्हाला सांगते. जसं काय तुमचं फेसबुक तुम्ही चालवताय, इंस्टाग्राम तुम्ही चालवताय, तर आरामाने तुम्ही हे स्टेटसला ठेवू शकतात. आणि जर का व्हिडिओ बनवून तुम्ही जर का ठेवत असेल तरी सुद्धा तुमच्याशी खूप सारे कस्टमर याच्याने जोडून जात असतात. आता जाऊया आपण बाजूच्या काउंटरला, कारण तिथं खूप छान छान कलेक्शन तुम्हाला भेटून जातात आणि रेंज वाईज तुम्हाला ही वस्तू इथं भेटून जात असते. कमीत कमी तुम्हाला प्राइसमध्ये हे सगळे कलेक्शन भेटत असतात. जसं तुम्ही बघत असतील ह्या काउंटरमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारची व्हेरायटीज इथं अवेलेबल आहेत. आता तुम्ही हा कन्सेप्ट बघत आहात. आता मलाही नाही माहिती आहे की ह्या व्हेरायटीज ही व्हेरायटीज जो आहे, हे पॅटर्न जे आहेत हे कशा प्रकारे आहेत. आपण बघूया आधी कॅटलॉग्स की ह्याचे पॅटर्न्स कसे आहेत, कलर कसे आहेत. हे जे पॅटर्न्स आहेत याच्यामध्ये तुम्हाला डार्क कलर चार्ट भेटून जातात. तर सगळे जे वर्क आहेत ते तुम्हाला वेगवेगळे भेटणार आहेत, सगळे कलर तुम्हाला वेगळे भेटून जात असतात. अशा प्रकारची व्हेरायटीज असते ना ती मार्जिनेबल असतात.
आता आपण एक पीस ओपन करूया आणि हा जो कपडा आहे तो तुम्हाला भेटणार आहे शिफॉन मध्ये आणि शिफॉनचा कपडा असतो ही हर लेडीजची डिमांड सुद्धा असते. बघूया आपण कशा प्रकारे हा कन्सेप्ट भेटणार आहे. आधी तर बघूया याचा वर्क, खूप सुंदर हा वर्क तुम्हाला भेटून जातो. पूर्ण रेड आणि ग्रीन कलरचा धाग्याचं पूर्ण वर्क आहे. आता ऑल ओव्हर साडी जी आहे खूप सुंदर तुम्हाला भेटून जाते, तुम्ही बघत असतील. याचा जो कलेक्शन आहे खूप सुंदर आहे आणि जेव्हा आपण जर का शॉपने बिझनेस करत आहोत तर ही व्हरायटी आपल्या शॉपच्या बाहेर जर का आपण लावली ना तर मी म्हणते तुम्हाला हे कन्सेप्ट तुमच्या इथे आठ दिवस सुद्धा नाही थांबणार आहेत. ही व्हरायटीज अशी आहे की खूप सुंदर हे कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जात असतं. आता तुमच्या मनामध्ये विश-, विचार आले असतील ना की मॅम बिझनेस तर आपण स्टार्ट करतोय पण कशा प्रकारे आपण व्हरायटीज ठेवायला पाहिजे. जसं कमी रेंजचं तुम्ही ठेवा, परत मीडियम रेंजचं ठेवा आणि हाय रेंजचं पण ठेवा. आता कमी रेंजचं वीस टक्के तुम्हाला ठेवायचं आहे आणि हाय रेंजचं पण वीस टक्के ठेवायचं आहे आणि जी मीडियम रेंज आहे ती तुम्हाला साठ टक्के ठेवायची. का म्हणून, कारण कमी रेंज आहे तिथं तुमच्याकडनं जास्त करून कोणी घेणार नाही, कारण ती क्वालिटीनुसार ते प्राईस तुम्हाला दिली गेली असते. त्याचबरोबर जी हाय क्वालिटी आहे तर तुम्हाला एवढी आयडिया नसणार, जेव्हा तुम्ही स्टार्ट करतायत तर तुम्हाला माहिती नाही ना की कशा प्रकारे क-, कस्टमर येणार आहे, तर एवढी हाय रेंजची व्हरायटी तुमच्याकडनं घेणार की नाही हे पण तुम्हाला लक्षात नाही आहे. म्हणून तुम्ही दोघं कमी रेंज आणि हाय रेंज दोघंही तुम्ही ट्वेंटी ट्वेंटी टक्के तुम्ही ठेवू शकतात. वीस वीस टक्के तुम्ही हा प्रोडक्ट ठेवा आणि साठ टक्के तुम्ही जे मीडियम रेंज आहे ते ठेवा, कारण मीडियम जी रेंज असते ती जास्त करून रनिंग बेसवरती विकत असते आणि ट्रेंडिंगमध्ये सुद्धा हे जास्त करून पॅटर्न चालत असतात. तर व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला इथं खूप सारी व्हेरायटीज भेटते. कलेक्शन आपल्याकडे खूप सारी आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवणं इम्पॉसिबल आहे. जर का तुम्हाला अजून जानकारी पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला सांगा की कुठला व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे, मग ते सिल्क साडी असो की बिझनेस आयडिया विषयी असो, काही प्रश्न असतील तर तुम्ही बेफिकर होऊन कमेंट बॉक्सला मला विचारू शकतात. आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओला भेटूया आपण खूप छान कलेक्शनसोबत, खूप छान गोष्टींसोबत, छान छान व्हेरायटीसोबत. जातोया, tata, bye bye, take care, धन्यवाद.